ते कोण आहेत? देव आहेत. देवच संत रूपात प्रगटलेत आणि अशा संतांच्या दर्शनानं तुमच्या पापाचा काय होईल? नाश होईल. अभंगाचं द्वितीय चरण.
देवतया जवळी
देवतया जवळी असे पाप नासे दर्शने. अशा संतांच्या दर्शनानं आपल्या काय होणार आहे? पापाचा नाश होणार आहे. पण कोणत्या? ज्यांच्याकडं काम नाही, ज्यांच्याकडं क्रोध नाही.
काम क्रोधा नाही काम
काम क्रोधा नाही
भूती झाली समता,
काम क्रोधा नाही चाली, भूती झाली समता. काम नाही, क्रोध नाही. ज्या अर्थी क्रोध नाही, कोण्या जीवाविषयी द्वेष नाही, मत्सर नाही, त्या अर्थी भूती झाली. सगळे भूत, भूत म्हणजे कोण हो? एवढा वेळ आपण कीर्तन सांगतोय, भूत म्हणजे कोण? भूत म्हणजे जी रातचं दिसते ती भूता नाही हो, माणसं. हे दादा हुशार याच्यासाठी टाळ्या वाजव. तो म्हणला भूत म्हणजे माणसं, बरोबर आहे. मग भूती झाली समता. सगळे भूत म्हणजे कोण आहेत? सगळे माणसं म्हणजे कोण आहे? देव आहे. सगळे माणसं म्हणजे भूत आहेत. दीदी पण खरं बोलती. सगळे माणसं म्हणजे कोण आहे? भूत आहे. भूतच येत नाही इच्छा पूर्ण होऊ दे, भूत लागत तभी. ज्याच्यातला काम गेला, क्रोध गेला, तो कोण? देव आहे की नाही? मग ज्या वेळेस काम क्रोध गेलेला नाही त्यावेळेस ते काय होतं? दुसऱ्यावर तापत. सगळे भूत जर देव असतील तर पत्नी सुद्धा कोण आहे? तुमची पत्नी सुद्धा कोण आहे? भूतीने म्हणजे देवी आहे, है की नाही? देवी आहे की नाही पत्नी? पण तुम्ही तिच्यावर तापतात का नाही? मावल्या नाही तापत येत की नाही? खरं सांगायचं, साधा कपड्याचा डाग नाही निघाला तर तुमच्यावर तापत येत की नाही? घरात कचरा दिसला तर तापत येत की नाही? घरात पसारा दिसला तर तापत येत की नाही? ह्यांच्यात क्रोध आहे की नाही? जर ह्यांच्यातला क्रोध गेला नाही तर हे संत पदाला पोहोचलेत का?
क्रोधची कैसा, कामची नाही तिथे क्रोधची कैसा, कामची नाही, कामच नाही तिथे क्रोधची कैसा, कैसे भाजन
कामच नाही तेथे क्रोधाची कैसा, पण ही अवस्था आपली होऊ शकत नाही. तुकोबारायांच्या पत्नीने स्वयंपाक केला, भाऊ आलाय म्हणून स्वयंपाक केला हो. भाऊ आलाय, स्वयंपाक केलाय, गोड धोडाचं जेवण केलंय. दोघ जण जेवायला बसले. कोण? तुकोबाराय आणि भाऊ, दोघ जण जेवायला बसले. पण ज्याच्या